Hello guys, good morning, welcome to my new vlog. आता आम्ही चाललेलो आहे alibaugला. तर इथं गाडी आता CNG टाकायला लावले. नाही, इथं थांबले ना सगळे. ही बघा, नाही.
वाईट वाईट झाले, चोर आले.
चोर आले सफेद चोर.
ब्लॅक झाले आणि आम्ही व्हाईट झाले आणि दृष्टी दोघांच्या मॅचिंग झाले.
मम्मीच्या आणि दृष्टीची मॅचिंग झाली. काल मी नी कर्म करायला गेल्यावर कांड होता बघा.
आम्ही नाही नाही कुठं.
कर्म करायला गेलो कांड होता, म्हणून काय करा नाही मी कर्म. मामा इथं CNG भरायला थांबले. आता आम्ही पोचलेलो आहे बीचवर. समोर समुद्र पण दिसतोय. आता उतरलेलो आहे, चला जाऊ.
सुंदर आले.
काय?
सुंदर आल्या बरं आज आमच्या.
गाईज, बीच बघा असं भारी.
सुंदरी सुंदरी.
डायरेक्ट समुद्रात लागतं काय? चला जाऊ. हे बघा.
आमचाच बीच.
ते पप्पाने दिले. दीदी करता आमचंच बीच आहे, जायला लागेल.
अरे चल.
गाईज, डॉगेश भाई, डॉगेश भाई बसले इथं. नाही, बघा तिकडे गेले. इथं आहे.
मी बी नाही जायचं बाबा, काय नाही बसायला.
गाडी बसून जायचं बोलतोय. नंतर जाऊ आम्ही. गाडी तर जेवायला बसल्या उतरल्यावर.
अरे.
हा.
बाबाचे स्कूटी.
तिथं बाबाचीच कुठे जेवायला होतं. नाही तर चोमऱ्या भरल्या.
चल तिथे बॅट बॉल खेळू.
बॅटबॉल खेळलो तिथं. चला जेवू पहिले. अनबॉक्सिंग चालू आहे.
बोल आले तू.
आले तुफान किती जितना सोडणी. चालेल तर चला आता जेवू. चला चला, आता इथं जेवल्यावर भेटतो तुम्हाला. आता जेवू दे पहिले, मग भेटू. आता मागाशी त्या बीचवर तिथं लोक भरती आले म्हणून. चला जाऊ पण दुसऱ्या बीचला. जेवण झालेलं आहे सगळ्यांचा. आणि आम्ही एक मेंबर पण आणलाय. नाव काय याचा? गुल्लू. गुल्लू गुल्लू नाही, गुल्लू नाही. आता जेवताना अर्धे डायरेक्ट हारका बिरका बावी जाता त्याला खाता येतो आपला. खाऊ दे काले. हॅलो गाईज, आता आम्ही पोचले आहोत बीचवर. पामली बीचवर आले नाही तर फोटोशूट करताना फोटो फोटो काढून दिवस चालले. चला बघूया, भरती आले भरती. चला पुढे जातो.
आम्ही पुढं चालले आहोत. आमचा फाटके पक्की माझ्या पायाला लागले तरी मी जातोय. आज जायला लागेल पट्टी बांधावाला. तिकडे जातो बघता. चला.
चालली बाई, किती मोबाईल होतो जीव. काहीच यांचा एक बीच नीट ठरलं नाही. आता तो किहीम बीच वशी आलो, आता यो दुसरा, आता वसवले बीचला दुसऱ्या, आता दुसऱ्या बीचवर जायची.
नाही, इथला झाला ना वर्षाने बी.
सगळं बीच बघायचं आम्हाला alibaugचं. हे आता इथं खालीच आहे. आता चाललो आम्ही दुसऱ्या बीच. चला दाखवतो तुम्हाला. आज मला ताप नाही आला ना, काल पूजा होती म्हणून ताप आला. आज फिरायच्या म्हणून ताप नाही आला मला. हो जायचं होतं म्हणून आज ताप नाही आला मला. सगळे शिकवत येतात.
गाय आता आम्ही दुसऱ्या बीचवर चालले आहोत.
छोटी मोठं घरात राहिली
एक बीचवर यांचं मन न भरत, चला दुसऱ्या बीचवर चला.
काय म्हणतेस, सांग.
चला निघलो गाईज फायनली.
वा.
काय बघत राहिले ते.
अरे सरका तिकडे.
थांब एक मिनिट.
या बाई, एवढी जागा ठेवली.
चला.
गाईज, चाललं दुसऱ्या बीचवर, बघू शकता.
जरा जरा बस.
एक बीचवर मन न भर यांचा म्हणून दुसऱ्या बीचवर जातो. चला.
आता दुसरा बीच आहे, दुसरा.
गाईज आता दुसऱ्या बीचवर बसलो, नागाव बीचवर. इथं फोटोशूट चालू आहे. तर चाललो तर बीच बघायला. चला जाऊया. अगोदरच पुढं निघतात. चला बघू का. चला नवरा बायको अगोदरच निघले. निघत नाही, निघले. दीदीला गोला पाहिजे. कशाला काय तू घेणार आहे? चला बीच बघू. आता या बीच यायचा फेर झाला भरपूर, तरी पण यायचं म्हणून यायचा बघू.
भेटू वाटतंय. दोघा दोघांचं असं व्हिडिओ बस. प्लीज आम्ही आता तिसऱ्या बीचवर आलेलो आहेत आणि छोटी आणि दृष्टी दोघीच जण तिथे गेले. दोघीच आमचा सगळ्यांचा फोटोशूट चालले. नाही बघा पप्पा गेले चहा प्यायला. पप्पाला कुठं पण जाऊ दे, चहाच लागतो आमच्या पप्पाला. म्हणून तुम्हाला सांगतो कुठं आम्ही आलोच जर तुमच्या घरी चुकून तर पहिले चहा ठेवा आमचा पप्पा असेल तर घरी जाऊ आता. भिजायला गेले ना खाज येतात आता पायाला. मम्मी भिजलोच नाही. आणि आमची मम्मी काय कर सांगते व्हिडिओ कर, व्हिडिओ कर, व्हिडिओ कर, व्हिडिओ कर. तर बघा शायनिंग मारतोय.
आणि पाण्यात जायला गाईज, आम्ही तुम्हाला पाण्यात जाऊन दाखवतो.
बघ
चला.
तुम्ही तर कधी बघणार असाल alibaugचा वाणी. थांब मम्मी व्हिडिओ करू दे. आम्ही चाललो आता घरी. चला घरी जाऊ. सुवाने चिंचा घेतल्या. चला काहीच
काटा कुठे येतो पप्पा? माझा काटा तुला घेतलेला काय?
चहा प्यायला उतरला, लय टाइम झाला आम्हाला.
छोटे तुझे काटा घेतले.
चहा प्यायला उतरता आता.
गाईज.
चष्मा चालले आमचं. चला उतरू, दाखवतो मला. इथे चहा घ्यायला थांबला सगळी. आम्ही इथं चहा पिता नाही. आता बघा काय झाले.
चहा प्यायला सगळ्यांनी.
हे पहिले तू मग बोलो. गाईज, आता इथे बेकरी दिसली तर मम्मीने बेकरीन चालवले. हे बघा, बेकरीन चालवले. काय घ्यायचं काय बघू. आता पोचलेलो आहे फायनली बेऱ्यावर. मग गाडी करते पप्पा तिथं आणि मामाची गाडी लावतो तिकडं लगेच.
एकाला मारलो.
आणि तिकडून भामे आम्हाला मामाने घेतला तर आला पण लगेच तिकडून
आमचा म्हणजे लगेच नेऊ का?
रामलिया.
आला पण लगेच.
नाही, तुमचे आहे.
चालू आहे यांचं काहीतरी
आमचा नेऊ माहिती.
मामा.
वाम्पायर.
थांब आता धरून राहा.
हे तुमचे आहे.
तुम्हाला दिले ना ते वाटतं. आला पण
पप्पा साईडला. ओय, आपल्या दिले.
अरे बाबा, मामा आला मामा.
लगेच.
बघ आमचा मामा आला शेटलो.
आपल्या दिले का?
<laughs> मामा आला काहीच.